सध्या सगळीकडे लगीनसराईचं वातावरण पाहायला मिळतंय. लग्नामध्ये आपला लूक कसा असावा याबद्दल प्रत्येकजण विचार करतो. कलाविश्वातल्या आपल्या लाडक्या अभिनेत्रीसुद्धा चाहत्यांना स्टायलिंग गोल्स देत असतात, तर आर्टिस्ट इन्स्पायर्ड आउटफिट्सही बरेच जण ट्राय करतात. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला काही अभिनेत्रींचे वेडिंग लुक्स दाखवणार आहोत, जे तुम्ही आवर्जून ट्राय करू शकता. चला तर टाकूया अभिनेत्रींच्या वेडिंग आउटफिट्सवर एक नजर. अभिनेत्री mitali mayekar ने तिच्या लग्नात अस्सल पारंपरिक मराठमोळा लुक केला होता. हिरवी नऊवारी साडी आणि त्यावर निळा शेला असं कॉम्बिनेशन ट्राय केलं होतं. मितालीने मंगलाष्टकांसाठी पिवळ्या रंगाची साडी तर फेऱ्यांसाठी हिरवी साडी नेसली होती. तर सिद्धार्थने सुद्धा साडीला कॉन्ट्रास्ट अशी शेरवानी घातली होती. त्यांच्या रिसेप्शन लुकने तर विशेष लक्ष वेधलं. मितालीने ब्राईट लाल रंगाची साडी नेसली होती, तर सिद्धार्थने क्रीम कलरची कॉन्ट्रास्ट शेरवानी घातली होती. अभिनेत्री amruta deshmukhने मेहंदी, हळद, संगीत आणि लग्न या सगळ्या कार्यक्रमांना वेगवेगळे आउटफिट्स ट्राय केले होते. हळद आणि मेहंदीसाठी पिवळा इंडो वेस्टर्न लेहंगा, संगीतसाठी व्हाईट लेहंगा, लग्नात येल्लो आणि पिंक कॉम्बिनेशन असलेली साडी आणि रिसेप्शनला ब्राईट रेड लेहंगा असं घातलं होतं. अभिनेत्री gautami deshpandeने पेस्टल कलर्सना जास्त पसंती दिली. लग्नातही तिने बेज कलरची साडी नेसली होती आणि त्यावर गोल्डन दागिने पेअर केले. अभिनेत्री shivani surve आणि titeeksha tawdeने सुद्धा पेस्टल कलर्सना पसंती दिली. शिवानीने लायलॅक रंगाचा लेहंगा घातला होता आणि त्यावर डायमंड ज्वेलरी पेअर केलेली. अजिंक्यने त्याला कॉन्ट्रास्ट अशी ऑफ व्हाईट शेरवानी घातली होती, तर तितिक्षाने ऑफ व्हाईट रंगाची गोल्डन बॉर्डर असलेली साडी नेसली होती. अतिशय साधा पण तितकाच गोड असा तिचा लुक होता. अभिनेत्री pooja sawantने सुद्धा चाहत्यांना स्टायलिंग गोल्स दिले. मेहंदी, हळद, संगीत, लग्न आणि रिसेप्शन हे तिचे वेगवेगळे आउटफिट्स पाहायला मिळाले. लग्नात पारंपरिक पिवळी साडी तर रिसेप्शनला ब्राईट लाल कलरची साडी नेसली होती. काही दिवसांपूर्वीच अभिनेत्री reshma shinde सुद्धा लग्नबंधनात अडकली. रेश्माचा नवरा पवन साऊथ इंडियन असल्यामुळे साऊथ आणि मराठी अशा दोन्ही पद्धतीने लग्न सोहळा पार पडला. महाराष्ट्रीयन पद्धतीच्या लग्नामध्ये तिने गुलाबी रंगाची नऊवारी साडी नेसली, तर साऊथ पद्धतीच्या लग्नामध्ये तिने गोल्डन रंगाची कांजीवरम साडी नेसली होती. मराठमोळी पद्धत जपत काही अभिनेत्रींनी एक्सपेरिमेंटल लुक्सही केले. या होत्या काही अभिनेत्री ज्यांच्या वेडिंग आउटफिट्सने सगळ्यांचंच लक्ष वेधलं. यापैकी तुम्ही कोणत्या अभिनेत्रीचं आउटफिट इन्स्पिरेशन घ्याल हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.